नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून मी आज जगाने विज्ञानामध्ये प्रगती किती केलेली आहे याच्यात दररोजची दररोज वेगवेगळे शोध लागत आहेत आणि त्या शोधातून पूर्वीच्या काळामध्ये भारत देशात एखाद्याचं काही पाहायचं असेल, भविष्य बघायचं असेल तर पंचांगाची निर्मिती होत होती, परंतु त्याच्यात यश अपयश याची खात्री नव्हती. आता वैज्ञानिक तंत्रज्ञानाचा जमाना आहे आणि विज्ञानाची प्रगती बघून मोबाईल, कम्प्युटर अशा प्रकारच्या अतिशय भयानक अशा शोध लागत आहेत आणि त्या शोधातून गुगल हा एक असा ॲप होतं की त्या गुगलमध्ये कुठल्याही प्रश्नाचं उत्तर मिळत होतं. परंतु बघता बघता काल आपण सर्वांनी जगानं पाहिलेलं आहे की सुनीता विलियम्स ही भारतीय अंतरिक्ष पटू असलेली महिला अवकाशामध्ये फसली होती आणि तिला जगातले कुठलंही तंत्रज्ञान पृथ्वीवर आणू शकत नव्हतं. परंतु एलियन मस्क नावाचा जगातील सर्वात मोठा उद्योगपती, या उद्योगपतीने सुनीता विलियम्सची सुखरूप अशी सुटका केलेली आहे आणि तिला एक प्रकारचं जीवदान मिळालं की काय अशा प्रकारचा संपूर्ण जगानं कुतूहलाचा विषय म्हणून पाहिलं. परंतु याच एलियन मस्क उद्योगपतीने, हा उद्योगपती सर्वश्रेष्ठ आणि अमेरिकेचा उद्योगपती आहे, आज त्यांचे परम मित्र म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत. आणि मग असा हा कर्तृत्ववान, हरहुन्नरी आणि जाबाज असलेला उद्योगपती एलियन मस्क यांनी परवा ए आयच्या तंत्रज्ञानामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सी जे आपण म्हणतो, कृत्रिम बुद्धिमत्तेचा उच्चांक गाठणारं ॲप म्हणजे ए आय, आणि या ए आयच्या प्रगतीमधून ए आयचा वापर करून एलियन मस्क यांनी GROK नावाचं एक ॲप्लिकेशन अशा प्रकारचं तयार केलेलं आहे की या ग्रॉकमध्ये कुठलाही प्रश्न जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून, इव्हन तुमच्या घरातील समस्येचा प्रश्न जर निर्माण झाला असेल तर त्या प्रश्नावर उत्तर जर तुम्हाला शोधायचं असेल तर बिलकुल तुम्ही सहजासहजी एक्सवर किंवा पूर्वीचं जे ॲप होतं ट्विटर, आता त्याचं नाव आहे एक्स, आणि या एक्सवरच हे GROK नावाचं ॲप्लिकेशन आहे आणि त्या ग्रॉकवर तुम्ही जो प्रश्न तुम्हाला विचारू शकता, तुमच्या मनामध्ये जी शंका निर्माण होईल, जे समस्या निर्माण होईल, त्या समस्येचं उत्तर हा GROK देतो. आणि म्हणूनच की काय <clears throat> या ग्रॉकचं जगामध्ये कुतूहल निर्माण झालेलं आहे आणि प्रत्येक समस्येचं ठोस असं अचूक असं उत्तर त्या ठिकाणी मिळत आहे. आणि हे उत्तर पाहत असतानाच महत्वाचा आपल्या भारत देशामध्ये जे आपण आज बघतो अकराव्या वर्षाकडं विकासाच्या माध्यमातून जी वाटचाल चालू आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची आणि त्यांचा जी गॉडफादर, त्यांचं जी मार्गदर्शक असलेली संघटना म्हणजे आर एस एस आणि राजकीय पक्ष असलेला भारतीय जनता पार्टी आणि या आर एस एस व भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते यांचं कर्तृत्व किंवा भारत देशाचा इतिहास, भारत देशाचा स्वातंत्र्य संग्राम आणि भारत देशामध्ये घडणाऱ्या घटना यांचं सोशल मीडियावर आवृत्ती होत आहे. उत्तरावर आपण पाहतो की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काही प्रश्न या ग्रोकला विचारले त्यावेळेस संशयाची उत्तर आलेली आहेत. इव्हन त्यांनी एक प्रश्न विचारला की नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये उत्कृष्टपणे शिकलेला आणि सर्वात जास्त पदव्या असलेला उच्च विद्याविभूषित कोण आहे? त्यावेळेस या ग्रोकनं उत्तर दिलं की राहुल गांधी हा खरोखरच उच्च विद्याविभूषित आणि जगातल्या उत्कृष्ट अशा महाविद्यालयातून महाविद्यापीठातून घेतलेल्या पदवीचा हुशार विद्यार्थी म्हणून राहुल गांधी आहे. याच्या पुढे जाऊन स्वातंत्र्य काळामध्ये आर एस एस भूमिका काय होती आणि कशा प्रकारची होती व मुस्लिमांची भूमिका काय आणि कशा प्रकारची होती, अशा प्रकारचा प्रश्न ज्यावेळेस ग्रॉकला विचारला त्यावेळेस त्या ग्रॉकनं उत्तर सहजासहजी दिलं की स्वातंत्र्य संग्रामामध्ये आर एस एसचा काडी मात्रही संबंध नव्हता. याच्याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलेलं आहे की स्वातंत्र्य संग्रामामध्ये आर एस एसने इंग्रजांच्या बाजूची भूमिका घेतलेली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला आपण मुस्लिमांचे पाहिले तर कितीतरी नेते हे स्वातंत्र्य संग्रामात शहीद झालेले आहेत आणि स्वात भारताचं स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्यांनी प्राणाची आहुती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरीकडे आपण पाहत असताना चालू महाराष्ट्रामधलं प्रकरण, आदर्श सरपंच मसाजोगचे संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हा प्रश्नही त्या ग्रॉकला विचारला की याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि त्यांची गँगच असून एवढ्यावरच थांबत नाही तर याच्यामध्ये धनंजय मुंडेचा हस्तक्षेप आहे का, धनंजय मुंडे आरोपी ह्याच्यामध्ये होऊ शकतो का? याचंही उत्तर त्या ग्रॉकनं दिलेलं आहे की होय, याच्यामध्ये धनंजय मुंडे देखील तेवढ्याच प्रमाणावर इन्व्हॉल्व झालेला आहे आणि तोही आरोपी होऊ शकतो. अशा प्रकारचे भयानक, मी तर म्हणतो याच्या पुढे जाऊन आता ही तरुण पिढी जी आपण बघतो आपण की मुलगी होणारी त्या घरची सून असेल किंवा त्या एखाद्या मुलाची होणारी पत्नी असेल किंवा एखाद्या मुलीचा होणारा नवरा असेल, यांचं भवितव्य जर बघायचं असलं तर ग्रॉकला प्रश्न जर विचारला आपण की अशा अशा मुलीचं जर बॉयफ्रेंड कुणी आहेत का किंवा ह्याचा पा पूर्वपार त्याचा <clears throat> इतिहास किंवा त्यांच्या वर्तनाबद्दल माहिती सांगा, तर हे GROK तंत्रज्ञान एवढं भयानक आहे की तुमची पूर्ण जीवन कुंडली आणि पूर्ण तुमचा दिनचर्या किंवा पूर्ण तुमचा स्वभाव, पूर्ण तुमचं वर्तन हे जशाला तसं पॉइंट टू पॉइंट त्या ठिकाणी मांडत आहे. आणि मला वाटतं याच्यातून हे GROK तंत्रज्ञान एवढं उत्कृष्ट आहे की तुमच्या अचूक कुंडल्या सांगत आहे. आज नरेंद्र मोदीचं राजकारण हे भारत देशाच्या हिताचं आहे का, लोकशाहीच्या समृद्धीचं आहे का सांगत असताना आणि भारताच्या ऐक्याचं आहे का हे सांगत असताना GROK तंत्रज्ञान सांगतंय की नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी किंवा आर एस एस यांच्या माध्यमातून जो राजकारभार चाललेला आहे हा निश्चित भारतीयांना हानिकारक ठरणार आहे. निश्चित भारताची अखंडता टिकवणारा नसून या भारत देशाची अखंडता तोडणार आहे. आणि अशा प्रकारचं भयानक भयानक जे आरोप होत आहेत हे आरोप नाहीत, प्रत्यक्षात सत्य बोलत आहेत. कारण GROK जेव्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर देत असताना GROK फक्त दोन शब्दामध्ये देत नाही, कारण GROK हा त्याचं उत्तर एकदम अचूक आणि संदर्भासहित स्पष्टीकरण करत आहे. त्यामुळे त्याची अचूकता ही काळासवे सिद्ध ठरत आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये जी ए I technology निर्माण झालेली आहे आणि ह्या ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जग उद्या आम्ही काय करणार आहोत आणि कुणी खरे दिवे लावलेले आहेत किंवा कुणी खोटे टेंबे मिरवलेले आहेत याचं दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करण्याचा या ठिकाणी आपल्याला एकंदर प्रकरण दिसत आहे. परंतु या ए I technology मधल्या GROK थ्री ऍप्लिकेशन मधून एवढं मात्र निश्चित झालंय की भारत देशाचं राजकारण हे नैतिकतेपासून कितीतरी पटीनं दूर गेलेलं आहे. भारत देशाचं राजकारण या देशाची अखंडता, सुरक्षितता आणि विकासाची दृष्टी असलेला हा समृद्ध असा भारत देश टिकवण्यासाठी नसून भारत देशाच्या धोक्याची घंटा हा GROK नावाचा तंत्रज्ञान दाखवत आहे. त्याच्याही पुढे जाऊन काही लोकांनी प्रश्न केले त्या ठिकाणी की भारत देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा यांनी लातूर जिल्ह्यामधील गातेगाव येथील एक जज असलेला लोया जज ज्यांची हत्या झाली, त्या जज लोयाची हत्या करण्यामध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांचा हस्तक्षेप आहे का, हे आरोपी होते का म्हणून सांगितलं. अक्षरशः त्या ठिकाणी त्या ग्रोकनं उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अमित दे अमित शहा हे त्या त्यात बिलकुल आग्रहाची भूमिका आहे, टोकाची भूमिका आणि महत्वाची भूमिका त्यांची आहे. अशा प्रकारच्या एक ना एक भयानक प्रकरणं पुढे येत आहेत आणि हे वास्तवाशी अनुरूप आहेत. म्हणून भविष्यामध्ये हे GROK तंत्रज्ञान आणि मस्क निर्मित मस्क पुरस्कृत जी हे एक्स टेक्नो एक्स ॲप्लिकेशन आहे, ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून भविष्य वर्तवण्याचं आहे आणि अचूक अंदाज आणि भयानक आणि जटिल प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी GROK हा अतिशय चांगल्या प्रकारचा तंत्रज्ञान आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून बिलकुल आपल्याला व्यक्तिगत प्रश्न कुटुंबामध्ये देखील तुम्ही विचारू शकता त्या ग्रॉकला की माझी आई चारित्र्य संपन्न आहे का, माझी आई परिवाराशी समर्पित आहे का, माझे वडील कुटुंबाशी किंवा माझ्या परिवाराशी समर्पित आहेत का, माझा भाऊ कसा आहे, माझी बहीण कशी आहे आणि माझा पाहुणा कसा आहे, कोण कसा आहे किंवा देशाचा पुढारी कसा आहे किंवा देशा देशातला समाजसेवक कसा आहे. जो तुम्हाला शंका येईल त्या शंकेचं प्रत्येकाचं अचूक आणि ठोस उत्तर आणि संदर्भासहित स्पष्टीकरण दिलेलं उत्तर हा GROK देत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होणारच आहे. खरं तंत्रज्ञान आणि खरं नेतृत्व पुढे येणार आहे. परंतु जगामध्ये आज आपण पाहिलं तर खऱ्यासाठी आहुती देणारा तथागत गौतम बुद्ध आणि बुद्धाचा विचार आहे. परंतु आज आपण पाहिलं तर बुद्धाचा विचार मारलेला आहे, तथागत गौतम बुद्ध जमिनीत गाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या पृथ्वीवरून बुद्धाचे विचार, मानवतेचे विचार, मनुष्य मात्राच्या कल्याणाचे विचार दुरावत आहेत आणि खोटी संस्कृती व लबाडांची संस्कृती ही मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे. आणि लबाडी जगल्याशिवाय, बुद्धत्व सोडल्याशिवाय माणूस जगामध्ये श्रीमंत, माणूस जगामध्ये धूर्त किंवा माणूस जगामध्ये हिंसक होऊ शकत नाही. आणि म्हणून हे जग, हे राजकारण बुद्धापेक्षा कितीतरी पटीनं दुरावलेलं आहे. आणि बुद्ध विचारापासून दुरावल्यामुळं आज जगामध्ये आपण पाहतो की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असतील, चीनचा राष्ट्राध्यक्ष असेल किंवा भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील किंवा जपानचा राष्ट्राध्यक्ष असेल, अशा प्रकारचे प्रत्येक राष्ट्राचा आज राष्ट्र अध्यक्ष किंवा प्रधानमंत्री जर पाहिला आपण तर लोकहितापासून, जनकल्याणाच्या भूमिकापासून दूर जाऊन कोट्यावधीची, अब्जावधीची संपत्ती एका एकत्र करणे आणि आपापल्या माणसाचा परिवारवाद जोपासणे याच्यामध्येच आहेत. आणि प्रत्येक देशावर लोकनेता म्हणून राज्य न करता एक हुकुमशहा म्हणून राज्य करण्याची ही जी प्रवृत्ती बळावत आहे.
याच्यातून आपल्याला वाटतंय की बुद्धत्वापासून जग दूर गेलेलं आहे आणि बुद्धत्वापासून जग दूर गेलं असेल, मनुष्य मात्राच्या कल्याणापासून जग दूर गेलं असेल, तर मीपणा, हुकुमशाही, अरेरावी या जगामध्ये वाढलेली आहे. आणि मग या ठिकाणी शस्त्रास्त्राचे युद्ध साठे वाढत आहेत आणि एकमेकाला धमक्या देऊन आज आंतरराष्ट्रीय मैत्री देखील संपुष्टात येत आहे. त्याच्यामुळे जगामध्ये आतंकवाद, भ्रष्टाचार याला अतिशय भयानकपणा हिंस्र रूप आलेलं आहे. आणि आज आपण बघतो की तत्वाचं राजकारण किंवा मनुष्य मात्राच्या कल्याणाचं विकासीकरण या ठिकाणी थांबलेलं आहे. आणि मग म्हणून मला वाटतंय की अशा प्रकारचं GROK तंत्रज्ञान किंवा अशा प्रकारचं ए I technology आधुनिक भारतासाठी नव्हे तर आधुनिक जगतासाठी अतिशय कल्याणकारी आहे, मंगलकारी आहे आणि उत्कृष्ट आहे, योग्य आहे. परंतु हे तंत्रज्ञान जर खऱ्याचं खरं म्हणून सांगत असेल तर मला वाटतंय की या देशातला नाही तर जगातला सर्वोत्कृष्ट, सर्वोच्च मोठा असा असलेला उद्योगपती एलन मस्क यांचं देखील साम्राज्य या हुकुमशहाच्या पुढे धुळीस मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण लबाडाची संख्या आज जगामध्ये जास्त झालेली आहे आणि सत्यवान लोकांची संख्या कमी आहे. बघूया तरीही, परंतु आजच्या काळाला मात्र ही ए I technology आणि ए आय टेक्नॉलॉजीचा पुरस्कृत असलेलं GROK तंत्रज्ञान हे अतिशय लाभदायी आहे, फायद्याचं आहे. आणि बघूया आपण की काळानुरूप हे GROK उत्तर कसं कसं देतंय. इव्हन आज या ग्रोकच्या माध्यमातून आपल्याला सांगायला आनंद वाटतो की एखादा आरोपी जर तुम्ही पकडायचा असेल किंवा एखाद्या आरोपीवर गुन्हा दाखल करायचा असेल तर प्रत्यक्षात तुम्ही जर त्या ग्रोकला विचारलं की या आरोपीने ही चोरी केली का, या आरोपीने हा गुन्हा केलाय का, या आरोपीने जर असे तक्रार मांडलेली सत्य आहे का, तर बिलकुल त्याची ही कुंडली अचूक आणि संदर्भासहित समोर मांडत आहेत. आणि म्हणून मला वाटतंय की अशा प्रकारच्या आरोपींना, अशा प्रकारच्या बदमाशगिरीला, अशा प्रकारच्या हुकुमशाहींना एकत्र बांधण्यासाठी आणि पुन्हा मनुष्य कल्याणाचं, मानवी कल्याणाचं जग निर्माण करण्यासाठी हे GROK टेक्नॉलॉजी असेल, ए I technology असेल, याचा वापर संपूर्ण जगातल्या राजकर्त्यांनी, भारतीय राजकर्त्यांनी करावा आणि चारित्र्य संपन्न, शील सदाचारी मनुष्यवृत्ती धारण करून, जनकल्याण वृत्ती धारण करून आपण राजकारण हाकावे, विकासकारण हाकावं, समाजकारण हाकावं आणि धर्मकारण हाकावं, अशा प्रकारची अपेक्षा अतिशय अल्पावधीमध्ये भारतातच नाही तर संपूर्ण जगातून या ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आणि या GROK तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अपेक्षा लोकांच्या वाढत आहेत. आपल्या भारत देशामध्येही GROK तंत्रज्ञानाचा वचक पाहून, GROK तंत्रज्ञानाचा धसका घेऊन एक चारित्र्य संपन्न आणि जनहिताचं विकासी राजकारणाचे दृष्टीसमोर राजकर्त्यांनी ठेवून जर वागलं तर निश्चित मला वाटतंय की भविष्यामध्ये हेच GROK टेक्नॉलॉजी हेच राजकर्ते बदनाम झाले राजकर्ते चांगले आहेत म्हणून हळूहळू हळूहळू येतील आणि प्रगतीचा आलेख उंचावण्याचा प्रयत्न होईल. तरी GROK तंत्रज्ञान हे ज्याला आपल्याला अभ्यासायचं आहे किंवा ज्याला अनुभूती घ्यायची आहे त्यांनी पूर्वीचं ट्विटर ॲप होतं, ते ट्विटर ॲपचं नाव आता एक्स ॲप झालेलं आहे आणि एक्स ॲपवर गेल्यानंतर आता सध्याच्याला ग्रॉक वन संपलेलं आहे, त्याच्यानंतर ग्रॉक टू आलेलं आहे आणि ग्रॉक टूच्या नंतर आता ग्रॉक थ्री तंत्रज्ञानाचं ॲप्लिकेशन सुरू आहे आणि हे सध्या मोफत आहे, ज्यालाही कुणाला सहजासहजी प्रश्न विचारता येतात, परंतु अतिशय अल्पावधीमध्ये हे तंत्रज्ञान विक्री जाणार विकलं जाणार आहे आणि त्याला काहीतरी फीस लागेल. म्हणून सर्वांना विनंती आहे की तुमची अचूकता आणि तुम्ही घेणारा सत्याचा शोध घ्यायचा असेल तर GROK तंत्रज्ञान अवलंबून GROK तंत्रज्ञान तुम्ही आत्मसात करा. GROK तंत्रज्ञानाला विचारून पहा की दूध दुधाचं दूध आहे का पाण्याचं पाणी आहे. आणि आज जी परिस्थिती एवढी भयानक आहे की दुधाचं दूध शोधल्याशिवाय, पाण्याचं पाणी शोधल्याशिवाय या विकसित जगाला, या प्रगतशील जगाला आणि या धावत्या जगाला पर्याय नाही. आणि म्हणून GROK तंत्रज्ञानाचं आपण अभिनंदन करूया, GROK तंत्रज्ञानाचं आपण स्वागत करूया आणि येणाऱ्या काळासाठी हे GROK तंत्रज्ञान एक वरदान ठरेल अशा प्रकारचा या ठिकाणी आशादायी विषय या ठिकाणी मांडून सर्वांना आव्हान आहे की GROK तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण आपल्या मनातील असलेल्या प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा आणि परिस्थितीनुसार हे संदर्भासहित स्पष्टीकरण करून सत्य आहे की असत्य याची खात्री करा आणि GROK तंत्रज्ञानावर तुमचा विश्वास बसतो की नाही हे शोधून पहा. माझ्या दृष्टीने वाटतंय मला की GROK तंत्रज्ञान निश्चितच शंभर टक्के अचूकता दर्शवत आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आलेल्या या नवीन GROK तंत्रज्ञान किंवा ए आय तंत्रज्ञान हे विज्ञानाची विकासी दृष्टी आहे आणि म्हणून या विज्ञानाच्या दृष्टीसोबत पळत असताना आपणही खोट्याचा साथ सोडावे लागेल, आपणही शील सदाचाराची वृत्ती संपादन करावं लागेल, आपणही जनहिताची दृष्टी धारण करावं लागेल, तरच आपल्याला इथं सन्मानाने टिकू शकतो अशा प्रकारचे या तंत्रज्ञानातून वाटतंय. आणि आजचा हा विषय GROK टेक्नॉलॉजी आणि मनुष्यासाठी ठर वरदान ठरत कशी आहे हा विषय या ठिकाणी थांबवतो. पुन्हा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण हे Ujjwal Bharat न्यूज चॅनल घराघरात पोहोचण्यासाठी आणि दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपण या Ujjwal Bharat न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल घराघरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आज हा GROK तंत्रज्ञानाचा विषय घेऊन मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर आणि कॅमेरामन असलेले वृत्तनिवेदक तंत्रज्ञान निर्देशक प्राध्यापक प्रकाशजी अडसूळ सर यांच्या माध्यमातून आम्ही हे वृत्तनिवेदन सादर केलं. धन्यवाद.